मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते येवला येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते आज सायंकाळी येवला शहरातील थळकर वस्ती, दत्तवाडी, संतोषी माता मंदिर परिसरात एक कोटी चौ चौऱ्याऐंशी लाख रुपये निधीतून रस्ते काँक्रिटीकरण आणि अनुषंगिक कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी तहसीलदार आबा महाजन, येवला नगरपालिकेचे मुख्य अधिकारी तुषार आहेर, शहर अभियंता श्री सुतावणे, अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य हुसेन शेख, सामाजिक कार्यकर्ते अरुण थोरात, दत्ता निकम, मनोज थळकर, संजय थळकर, साहेबराव गायकवाड, मयूर थळकर, सचिन सोनावणे, गोटू मांजरे, सुमित थोरात, अविनाश कुक्कर, मालिक मेंबर महेश गादेकर, विकी बिवाल, संतोष राऊळ, भाऊसाहेब धनवटे, प्रीतम शहारे, गणेश गवळी, सौरभ जगताप, दीपक पवार आदी उपस्थित होते. या विकास कामामध्ये येवला शहरातील थळकर वस्ती रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे, रक्कम एकोणसाठ लाख एकोणसाठ करोड एकावन्न लाख, येवला शहरातील दत्तवाडी रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे, रक्कम एकोणचाळीस लाख सत् चौऱ्याहत्तर हजार, येवला शहरातील सी स नंबर एकशे एकवीस दोन संतोषी माता मंदिरासमोरील रस्ता काँक्रिटीकरण आणि अनुषंगिक गटार बांधकाम करणे, रक्कम चौऱ्याऐंशी लाख एकोणसाठ हजार या कामांचा समावेश आहे.